हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज जे थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल का आजचा व्हिडिओ कोणचा आहे म्हणून, मी बाराशे रुपयामध्ये किती ब्लाऊज शिवले ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जे काही ब्लाऊज शिवले ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि नवीन मैत्रिणी असतील का ज्यांना कटिंग वगैरे जमत नाही तर त्यांनी आपल्या चॅनलवरती पण भरपूर व्हिडिओ आहेत कटिंगचे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकता. तर मी इथं बघा एवढे ब्लाऊज शिवले, तर बाराशे रुपयामध्ये ब्लाऊज घ्यायला येणार आहे, त्याच्यामुळं मग त्याच्या आधी जो आहे ना आपला व्हिडिओ जो आहे ना तो पटकन शूट करून घेणार आहे मी, कारण की ब्लाऊज घ्यायला बोलवलेला आहे मी. आणि तेच म्हटलं बाराशे रुपयामध्ये मी किती ब्लाऊज स्टिच केले ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा एक ब्लाऊज आहे जो मी तुमच्याबरोबर याचं कटिंग आणि स्टिचिंग शेअर केलेलं आहे, बघू शकता. बोटनेक ब्लाऊज आहे आणि पुढून प्रिन्सेस कट आहे, प्रिन्स कट बोटनेक आहे आणि थोडासा गळा जो आहे हुका टाकलेले आहेत पुढून, बघू शकता तुम्ही, ओपन आहे. त्याच्यानंतर एल्बो बाही आणि असा पफ घेतलेला आहे. तर छोटासा पफ आहे हा, जो घातल्यानंतर खूपच छान दिसतो. तर याचाही लुक खूप छान आहे. अशा पद्धतीने हा स्टिच केलेला आहे. तर एकूण किती ब्लाऊज झाले ते पण शेअर करते. तर हा एक ब्लाऊज स्टिच केलेला, हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत सर्व. तुमच्या इकडं किती शिलाई आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या ब्लाऊजची शिलाई किती, तर बघा ह्या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे तीस रुपये घेतलेली आहे. आणि तुमच्या इकडे ह्या ब्लाऊजची शिलाई किती आहे मला पण तुम्ही नक्कीच सांगा कमेंट करून. त्याच्यानंतर हा एल्बो बाही आहे, सिंपल गोल गळा घेतलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजचा जो आहे मी आदल्या दिवशीच्याच व्हिडिओच्या कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की साधा पीस होता पण त्याला त्यांनी अस्तर टाकलेला आहे, त्याच्यामुळं हा इतका रफ आणि टफ ब्लाऊज झालेला आहे, एकच नंबर. आणि शिवल्यानंतर पण शिवायला पण खूपच छान वाटत होता आणि शिवल्यानंतर पण खूप सुंदर दिसतो आहे. याचं लुक जो आहे ना तो खूप सुंदर दिसतोय. तर तुम्ही बघू शकता कटोरी ब्लाऊज आहे, एल्बो आहे आणि या पद्धतीने त्यांनी स्टिच केलेला आहे. तर मी फक्त एल्बो जर शिवला तर अस्तरचे एक्स्ट्रा पैसे घेत असते, बाकी आमच्या इकडे ब्लाऊजची शिलाई जी आहे ती दीडशे रुपये आहे. मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता कॉलर ब्लाऊज आहे, हे बघा संपूर्ण कॉलर ब्लाऊज आणि पूर्ण जी आपली हाताची हाता बाही जी आहे ती पूर्ण अशी मनगटापर्यंत आहे संपूर्ण बाही. तर या पद्धतीने आहे, हे बघा. तर संपूर्ण आपण कटोरी कॉलर ब्लाऊज आहेत, कटोरी शिवलेले आहेत, प्रिन्स कट नाही आहे, तर कटोरी कॉलर ब्लाऊज आहेत हे.
तर हे, हे जे दोन हे हे ब्लाऊज जे आहेत हे दोन आहेत, तो एक आहे आणि हा एक आहे, जे डेली यूजसाठी वापरता आमच्या इकडे. तर हे बघा, तर या पद्धतीने हे दोन ब्लाऊज स्टिच केलेले आहे. त्याच्यानंतर हा पण एक आहे जो कटोरी आहे आणि एल्बो बाही आहे. तर हा सुद्धा सिंपल आहे. हे बघा, सिंपल गोलगळा शिवलेला आहे याचाही अशा पद्धतीने कटोरी, एल्बो आणि सिंपल आहे गोलगळा. आणि हा एक जो आहे ना हा त्यांच्या मम्मीचा आहे, मम्मीसाठी शिवलेला ब्लाऊज आहे हा त्यांच्या पैठणीवरचा, तर कटोरी आहे आणि हा एकाच अस्तरमध्ये संपूर्ण ब्लाऊज हा झालेला आहे. तर त्यांचे असे एकूण जे ब्लाऊज होते ते तर त्यांचे एकूण ब्लाऊज जे होते ते सहा ब्लाऊज होते. तर त्याच्यामध्ये जो होते ते दोन कॉलर ब्लाऊज होते, त्यांचं त्यांचे स्वतःचे सहा स्वतःचे जे आहे ते पाच ब्लाऊज आहेत आणि त्यांच्या मम्मीचा एक धरला तर एक सहा ब्लाऊज आहेत. तर एवढे सहा ब्लाऊज जे आहेत ते मला याची शिलाई जी आहे ती बाराशे रुपये झालेली आहे. तर मी तुम्हाला शिलाई पण सांगितली की कशा पद्धतीने मी शिलाई पण घेतलेली आहे आणि एवढं तेव्हा एवढं ब्लाऊज शिवल्यानंतर बाराशे रुपयाचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपला दुसरा पण खर्च असतो, अस्तर, दोरे, मेहनत, कटिंग वगैरे भरपूर आहे. त्यावेळेस हे ब्लाऊज जे आहे ते तयार झालेत, कस्टमर घ्यायला येणार आहे, त्याच्यामुळं म्हटलं त्याच्या आधी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुमच्या इकडे किती शिलाई आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही ह्या ब्लाउजांची शिलाई किती घेतली असती ते सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा. तर मग व्हिडिओ जो आहे एकदम छोटासा बनवलेला आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का? माझं डेली ब्लाऊजचं रुटीन बघायला आवडेल आवडत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.